मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवरती जी मुलाखत झाली नव्हती, भरपूर दिवस अं, माझी इच्छा होती की अं, सुंदरची मुलाखत घ्यायची. साखरे मुरुमकरांचा सुंदर. ब सुंदरनं कमी वेळेत आता भरपूर नाव कमवलंय आणि मोठमोठ्या बैलांच्या सोबत तो पाहायला. दादा, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
मी भाऊसाहेब भुजबळ, शिरसटवाडी.
हम्म सिरसटवाडी.
हा,
आपण अं, हे वासरू कुठून घेतलेलं हो?
ते जत भागातून आणलं.
जत भागातून, लांबून आणलेलं.
हा. हम्म.
काय आणताना म्हणजे कसं काय आणलं तुम्ही, काय बघितलं त्यात?
नाही का, हाईच बघून अं, म्हणजे असं फाउंडेशन किंवा असं देखूनपणा ते बघून आणलं होतं.
हम्म. आपल्याकडं पहिल्यापासून बैल असतात का?
हा, पहिल्यापासून.
त्याच्यामुळे आपल्याला पारख आहे.
हा, वडील असतात ना, वडील, वडिलाची पारख चांगली आहे.
हम्म. आणलं त्यावेळेस किती महिन्याचं तो वासरू?
असेल सा सात आठ महिन्याच असेल.
सात आठ महिन्याचं.
हा.
मग त्यावेळेस अं, पारख केली म्हणजे?
नाही, आता काय बघून घ्यायचं, शेवटी नशीब आपलं.
हम्म.
म्हणजे बघ घेताना तर असं देख नाही बघून, म्हणजे समजा नाही पळाल तरी आपलं हा या किमतीला जावं ऐसा पण घ्यायचं.
हम्म. हळूहळू टाईप मध्ये येतोय.
हा, ओळख टाईप मध्ये.
दिसा एकदम देखणा आणि मोठ्या बांध्याचा बैल आहे.
हा हा, मोठ्या बांध्या.
आता दात लावलाय ना?
आता लावला, दोन पंधरा दिवस झाला.
कसं काय हो त्याचं घेतल्यापासून कसं नियोजन केलं?
हे काय असंच आपलं शिकवण ही घोड्यावर रेसल हे टाकून केली, हळूहळू ट्रेनिंग देऊन चालू.
हम्म. घोड्यावर रेसल टाकल्यावर काय होतंय नक्की?
नाही काय, जरा शिक्षण चांगलं, गती बी फरक पडतो गतीला.
हम्म.
हम्म, दुसरं नाही काय.
किती दिवसात त्याला चालू केलं तुम्ही?
अं, वर्षात झाल्यानंतर झोपला आम्ही.
हम्म. म्हणजे वर्षाचं झाल्यानंतर त्याचं फेर चालू केलं का?
हा, फे- फेर चालू.
हम्म.
तिथनं हळूहळू मैदान आहे.
ज्यावेळेस फेर तुम्ही चालू केलं, तुम्हाला असं कधी वाटलं त्याला मैदानात नाही बाबा आता तयार झालाय तो?
अं, मैदानात तसं पहिल्याच फेरायला वाटलं, पण लगेच नाही काढलं आम्ही.
हम्म.
सगळे फुल ट्रेनिंग दिले ना, मग मैदानात काढलं आम्ही.
हम्म. आता मित्रांनो, अं, सुंदरचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्यांच्याच तोंडून ऐकूया. सुंदरला तुम्ही असं जास्त वैरणी किंवा खाद्य असं नसते, पण दुधाकडे जास्त त्याचं लक्ष आहे.
हम्म.
किती लिटर पाजता हो?
दूध दूध पहिल्यापासून दूध आहे, आता चौदा पंधरा लिटर दूध आहे आता चालू ना.
हा हा.
म्हणजे असं लहान होता होतं दोन चार लिटर, पण जसं आता मोठा होईल असं म्हणजे जास्तीत जास्त आता पंधरा सोळा लिटर आहे दूध सगळं.
हम्म. आता लोक काय करतात माहितीये का, भरपूर लोक खाद्य किंवा वैरणी जोर देतात, आपण दुधावर दिलंय काय?
नाही, पहिल्यापासून नाही, याला सवयच आहे पहिल्यापासून.
हम्म.
वैरण म्हणजे वैरण कमीच खातो याला, रतीब आणि दूधच अं, जास्त आहे.
मग दुधामुळे काहीतरी त्याला फायदा होतोय का हो?
हा, शंभर टक्के.
हम्म.
म्हणजे ह्याला होतं, आता बाकीच्याला नाही काय माहिती, पण ह्याला होतोय फायदा.
हम्म.
म्हणजे आपण पेताच आणला होता तेव्हापासून ते दूध रपर म्हणजे दूधच बंद नाही केलं आतापर्यंत.
हम्म. पण आता लोक बोलतात की अं, दुधानं कफ होतात वगैरे.
नाही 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 काय, ते पचलं म्हणजे पाचताना नाही ठसाकलं काय झालं तर नाही काय अडचण येत.
हम्म. हम्म.
आता याला काय सवय आहे, याला बाटली घेतली की नाही धरला तरी असं तोंडवर करून पितो.
हम्म. आता त्याची तब्येत अं, दुधामुळे जेवढ आहे.
हा, दुधामुळे
वैरण वगैरे व्यवस्थित खातो का?
सगळं. हा, वैरणी खातो, रतीब आणि दूध तेवढं हाताने हे करावं लागतं, चारावं लागतं रतीब.
हा. हम्म.
बाकी वैरणी खातो सगळं.
हम्म. मग पहिल्यांदा कुठल्या मैदानात त्याला बाहेर काढला?
पहिल्यांदा आमच्या इथल्याच मैदानात काढला होता, बारामती पशी मळतला मैदान होता, बारीक होता.
हम्म. हम्म.
जे पहिल्याच मैदानात गट काढला आम्ही, शिमेल ताणलाच नाही.
हा.
म्हणजे नको लोड होईल, म्हणजे एकच फेरा काढला ना हे केलं, म्हणजे ताणलाच नाही आम्ही शिमेला.
त्यावेळेस कुठला बैल घातलेला त्याला?
ते आमच्या घरचाच बैल होता लक्ष त्यावर.
हम्म.
आणि
मोठा बैल एखादा काव घातला नाही पहिल्याच वेळेस?
नाही घातला, कसं लहान मग मोडावते ती, म्हणजे होते ते, त्यामुळे नाही घातला.
हम्म.
मापात बैल घातला.
हम्म.
परत एक महिनाभर काढलाच नाही बाहेर.
हम्म.
महिन्याने आपल्या घरच्या बैलाबरोबरच काढला आम्ही पिटकेश्वरला, तिथं राहिलाच.
हम्म. हम्म.
गट शेमी सुटाच काढला होता.
हम्म.
फायनलला उलट म्हणजे अंधार पडला, उलटी गाडी निघली आमची.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला ते दोन का तीन नंबर झालता आमचं तिथं.
आता किती दिवस झाले तेव्हा मैदान करतोय?
आता गप्प वर्षे वर्षे झाला.
एक वर्षात दादा किती होते ना फायनल घेतले सांगा की.
अं, एक वर्षात बरीच तसे चार पाच पाया फक्त मैदान गेली, नाहीतर फायनल मध्येच आहे.
हम्म. सारखा कायम गुलाल आहे.
हा, आता हे मालकांनी घेतल्यापासून मला वाटतं फक्त तीन मैदान गेली फक्त.
हम्म.
वीस बावीस मैदान झाले, त्यातले तीन गेली आमच्या चुकीमुळं आणि सगळं फायनल आहे.
हम्म. हम्म. आतापर्यंत नामांकित सगळ्या मला वाटतंय बैलांसोबत तो पळाला.
हा, सगळ्या सगळ्या. हा,
तुम्हाला कुठल्या बैलासोबत त्याची गाडी अशी गटून पळेल असं वाटतंय?
गाडी दोन तीन मैलाभर पळ पळते. गोडोलीचा पलमा एक, परत आपला या गोटे पैलवानचा ती मा आपला ह्यो लारा आणि बकासूरभर.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीचे आहे ते विजय मधने बैलाभर एक चांगली पळाली गाडी.
हम्म.
पळते तशी बैल खोंड गेले, त्यामुळे कोणासोबत बी चांगला पळतो.
रगील आहे तुम्ही सांगितलं, रगील म्हणजे काय हो नक्की दादा, काय असते बैलामध्ये?
रगेल म्हणजे असताना बी हाडाने मोठा आहे सगळा, आणि बाकी खाणं पिणं त्याला भरपूर असल्यामुळे त्याला काय कोणाबरोबर पळाय काय अडचण येत नाही, म्हणजे असं कुचमत नाही काय नाही, ते नाही काय अडचण.
हा. हा. हम्म. त्याची काय पळायची काय खासियत काय सांग चला.
पळाय काय म्हणजे दोन्ही खांदी पळतो तसाच, त्यामुळे काय डावी नाही येऊ द्या उजवी नाही येऊ द्या, चांगला पळतो.
हम्म. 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 त्याचं वेगळं पण काय सांग चला हो दादा.
वेगळं पण म्हणजे काय असा बैलच वेगळा आहे ते असतानाच, म्हणजे सगळ्या बैला पण आता असा कोणी बघितलं तर म्हणणार नाही आताशी दात लावला असेल, म्हणजे सगळाच हे आहे बैल.
हम्म. हम्म. एकदम मोठ्या मापाचा आहे तो.
हा, मोठ्या
त्याची आवडलेली शर्यत कोणती सांग चला.
आवडलेली शर्यत तशी इथली कोरेगावची, म्हणजे तिन्ही मैदान, म्हणजे तीन मैदान झाली इथं वळण, तिन्ही मैदान एक नंबर केलं, तीच आवडती मैदान.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पुसेगावात दहा नंबर तासावरून चिमे काढला, ती एक म्हणजे मोठं मैदान आणि आदत मध्ये हिंद केसरी झाला.
हम्म. हम्म.
त्या पलीकडे काय.
आदत मध्ये आता आदत मध्ये हिंद केसरी झाला म्हणजे त्यात काहीतरी क्वालिटी असेलच की.
हा हा क्वालिटी त्यात बैल बी आपल्याला त्या मैदानात मोठा मिळाला बकासूर, तेवढं ती मिळणं सोपं नाही.
हा, पण आता कसं आहे माहितीये का, बकासूर सोबत पाहायचं म्हणलं तर सगळ्यांना आता कसं एखादं वासरू भीती खातं किंवा बैल तो तोंडात जास्त ओढतो. मग तुम्ही कसं नियोजन केलं? कारण काय पण होऊ शकतं, रिस्कच घेतलेली तुम्ही.
रिस्क नाही आपल्याला तेवढी गॅरंटीच होती ना याची पळेल तेवढा, त्यामुळे आपण घातला.
हम्म हम्म
आता त्या दिवशी बी घरणी गेला तुम्ही होताय तिथे कडेने पळून शिमे काढला तिथे बी बकासूर, त्यामुळे नाही काय.
हम्म हम्म हम्म. आता काय होते माहितीये का, मोठी बैल घालायची म्हणले की जरा वासरांना खच्चीकरण होते वासरांचं.
हम्म नाही ह्याला नाही काय अडचण आली आम्हाला तशी कधीच.
हम्म
सगळी बैल म्हणजे आपल्याला मिळली अशा, म्हणजे कुणी त्रास दिला नाही काय नाही.
हम्म
मागितला की बैल दिला, आता वासरू पळतंय चांगलं, त्यामुळे नाही काय अडचण आली.
हम्म हम्म.
महत्वाची हम्म महत्वाची वायदी आमची काय एक रुपया कुठे गेली नाही, कुणी मागितली बी नाही पहिल्यापासून.
आपल्या हम्म. आता मित्रांनो त्यांनी एक आत्ताच्या घडीला नवीनच वैशिष्ट्यच असं ऐकलं की वाटतं की वायदी मागितली का, वायदी मागितली ना?
हा नाही म्हणजे अं, बैलवाली बी आपल्या संबंधात आहे ती, आणि वासरू बी चांगलं पळतंय त्यामुळं.
हा.
आणि आता आता दुसऱ्याच मैदान जास्त आहे त्यामुळं जास्त आम्हाला फोन करावं लागत नाही, म्हणजे बैलवाल्याचा फोन येतो याला करू मैदान, ओपनचे मैदान कमी आहे त्याला, त्यामुळं म्हणजे काय अडचण येत नाही.
हम्म हम्म. म्हणजे तुमचा बैल पळतोय त्यामुळे तुमचा आणि वायदीचा आजपर्यंत संबंध झाला नाही कधी.
हा नाही नाही नाही
तुम्ही आजपर्यंत मागितले कुणाला?
नाही आपण नाही कोणाची घेतली वाईट.
हा, घ्यायचीच नाही का? घ्यायची पण नाही आणि द्यायची पण नाही, कारण आपली वस्तूच तशी आहे.
हम्म नाही वायदी द्यावं लागते, पण आता कसं बैल पळतोय त्यामुळं हे नाही. आता वासराला द्यावं लागतंय खर्च पाणी तरी, एखादा दुसरं जर असलं बैल तर.
हम्म. खर्च फक्त द्यायला लागतं.
हम्म ते संबंधात असल्या बाकीचे आहेच की मग.
हम्म हम्म. आता ह्या क्षेत्रात भरपूर वेगवेगळे स्वभावाचे लोक आहेत. काय काय तुम्हाला काय जाणवतो आता ह्या क्षेत्रात?
कसं आहे आपण चांगलं असल्यामुळे आपल्या मन चांगलं राहते ते.
हा.
बाकीच्याच काय कसं हे असं म्हणजे लबाड्या हिच आपल्यापाशी नाही ना, म्हणजे सगळी आमची कशी टीम लई मोठी नाही, बारीकच आहे, पण सगळी एका जीवाची आहे.
हम्म
त्यामुळे आम्हाला काय कोणाची म्हणजे अडचण बी आली नाही आणि येणार बी नाही, हे आमचं आहे.
हम्म हम्म
म्हणजे बाकीची ह्याच्या त्याच्यावर नाही, एक जण नियोजन विजय मधने याने आमची बाकीची नियोजन करते, म्हणजे जास्त जण काय करत नाही कोणास, त्यामुळे कसं ह्याला विचार त्याला विचार काय होत नाही, त्यामुळे नाही काय अडचण तशी बाकीची.
हम्म हम्म हम्म. काय या आत्ताच्या बैलगाडी क्षेत्रात आणि जुन्याच्या बैलगाडी क्षेत्रात काय बदल काय जाणवतो तुम्हाला?
बदल तसा लय आहे. आता पहिला कसं, पहिला असं नव्हतं काय, क्रेन नसताना सुद्धा भांडण होत नव्हतं पहिले, काय लाईव्ह काय नव्हतं, निकाल दिलाय दिला.
हम्म हम्म
आता लाईव्ह असून सुद्धा निकाल देता येत नाही, असं काम आहे आता.
हम्म
बराच बदल आहे पहिल्या तर आताच्या. म्हणजे आमच्या ना वडिलाच्या काळातली रेस होती ती लय वेगळी होती, आता कसं आता वेगळं आहे.
हम्म हम्म हम्म.
आत्ताची अं, पिढीत काय बदल काय वाटतो तुम्हाला? आता भरपूर जवान पोरं आता इथे, तुम्ही आता भरपूर वर्ष झाले आता, कारण तुम्ही सांगितलं वडिलांचाच नाद आहे, काय वाटतंय हो आता?
हम्म हम्म आता काय हाय ना, आता वडिलाचा ते करायचा असं काय म्हणजे पहिल्यासारखं हे क्षेत्र नाही राहिलं आता, अवघड आहे सगळं पायऱ्यांचं हे विषय अवघड आहे.
हम्म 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 आता दादा वासरं काय काय पाहते या भरपूर लोकांची अशी अं, जास्त किमतीला मागणी येते का हो?
नाही येते की म्हणजे मागणी येते, पण तसं द्या पाहिलं आपल्याला जे शपथ वाटलं तर द्यायचं म्हणजे स्वतः मालकानं.
हम्म हम्म तर आता आपल्या सुंदरला किती पर्यंत मागणी आली असेल?
आता काय आपण दिल्यावर नाही त्याचा म्हणजे लय हे केलं, आपण दिलं तर पंचवीस लाख पाचशेला.
हम्म हम्म
मग आता काय त्यांना आलती मागणी भरपूर, पण ते काय मोठी माणसं आहेत, त्यांना काय नादासाठी त्यांना घेतलाय.
हम्म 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 आता त्यांनी बैल घेतला तरी आपल्यापाशीच ठेवलाय का हो, काय कारण?
हा आपल्या पैसे आहे ना हाय आता ती बी म्हणले राहू द्या, आप आपण बी लहानपणापासून सांभाळलाय त्यामुळे नाही काय सांभाळतोय आम्ही चांगला,
हम्म हम्म हम्म
त्यांचा विश्वास आहे आपल्या.
विश्वास आहे म्हणजे ह्या क्षेत्रात मित्रांनो त्यांनी सांगितलं तसं विश्वास लय महत्वाचा आहे का हो?
हा हा
विश्वास आहे तर हे क्षेत्र आहे सगळं.
हो मग काय नाही तर चालत नाही.
आता पैर जास्त तुटातुटीचे लय भानगड आहेत काय हो दादा, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
हा आता काय गॅरंटी नाही बैल मैदानात येतो म्हणजे पायरा ही आहे का काय, मैदानामध्ये सकाळी सुद्धा पायरा कॅन्सल होते ते ना, आता अवघड आहे तसं.
हम्म हम्म हम्म
आता हे कशी मालकही मोठी त्यामुळे ह्यांना काय म्हणजे कोण असं फसवत नाही काय नाही होते.
हम्म
ह्या बैलाला नाही काय अडचण त्याच्या हातात
हम्म सुंदरला अडचण झाली नाही कधी,
नाही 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 त्याला अडचण नाही कधीच.
कारण पहिल्यापासून त्याचा पळच तसा आहे.
हा पळतच आहे.
काय हो त्याचे शरीराचं वैशिष्ट्य काय सांगचाल सुंदरचं?
सुंदरच काय म्हणजे बैल मोठा आहे मापाला, छातीला पायाला म्हणजे देखना असं ओळू टाईप आहे, त्यामुळे ते म्हणजे चांगला बैल आहे.
हम्म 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 तर मित्रांनो त्यांनी असं सगळं सुंदरच सांगितलं. तर दादा तुम्ही एवढी सगळी माहिती सांगितली चांगली, जरा दोन शब्द नवीन कोणाला तरी नवीन मुलांना शिकायला भेटतील तुमच्याकडून, त्याबद्दल आभार आहे दादा, धन्यवाद.
Thank you.